मेसेज व्हायरल होत होता की एकोणीस तारखेला जिंतूर बंदची हाक देण्यात आलेली आहे. दरम्यान कोल्हापूर, गाजीपूर या ठिकाणी पवित्र स्थळाला या ठिकाणी काही समाजकंटकांनी नासधूस केली, त्यामुळे विशिष्ट समाजामध्ये संतापाची लाट पसरली असून त्या अनुषंगाने या ठिकाणी जिंतूर बंदची हाक देण्यात आलेली होती. जिंतूर एक पूर्णा येथील उपविभागीय अधिकारी तसेच जिंतूर पोलीस निरीक्षक बुद्धिराज सुकाळे साहेब यांच्या नेतृत्वाखाली जिंतूर शहरातील काही अल्पसंख्याक समाजातील नेते मंडळी व पुढाऱ्यांची या ठिकाणी बैठक घेण्यात आलेली आहे. दरम्यान या बैठकीदरम्यान काय निर्णय घेण्यात आला याबद्दल आपल्यासोबत जे की काही मंडळी या ठिकाणची आहे आणि तसेच पोलीस निरीक्षक बुद्धिराज सुकाळे सर देखील आहे, यांच्याशी आपण संवाद साधणार आहे. यांचं काय म्हणणं याबाबत ते पाहणार आहोत.
यहाँ पे पुलिस स्टेशन में, जिंतूर पुलिस स्टेशन में डी एस पी साहब ने बुलाए और बुलाने के बाद में विनती करे कि भाई कि ये जो है बंद का परमिशन तुमको दे नहीं सकते और बंद का जो मसला है, बंद की वजह से वातावरण खराब नहीं होना करके उन्होंने उस बात पे हमको विनती करे कि भाई तुम बंद मत करो और जो चालू है तुम्हारा जो अपने आंदोलन के लिए हम परमिशन देते, आंदोलन करो तुम, और धरने आंदोलन के लिए तुम्हारे दस पुलिस वाले की हम मदद करते, दस पुलिस वाले रहेंगे। और उस ताल्लुक से अभी जिंतूर शहर के जितने भी मुसलमान भाइयों से ये गुजारिश और अपील है कि उन लोगों ने बंद ना करते हुए डायरेक्ट तहसील के अंदर जो जो दिन भर का जो अपना धरने आंदोलन है वहाँ पहुंचे ज़्यादा से ज़्यादा तादाद में, और वह जो अपने अपने जो लोग नहीं है वो ताल्लुक से ज़्यादा से ज़्यादा एक दूसरे को बोल के वहाँ पे पहुँचे.
गाजा गाजापूर घटनेचा आम्ही समस्त मुस्लिम समाजातर्फे तीव्र निषेध करतो व उद्या आमच्या पुकारलेल्या बंदाला माननीय श्री पोलीस उपाधीक्षक चंद्रसेन देशमुख साहेब यांच्या रिक्वेस्टला, यांच्या विनंतीला आम्ही स-, मुस्लिम समाजाने मान ठेवून उद्या जे बंद पुकारण्यात आलेला होता ते, ते आम्ही तूर्तता मागं घेतो आणि उद्या जे धरणे आंदोलन आहे ते सकाळी नऊ ते पाच वाजेपर्यंत तहसील कार्यालय येथे धरणे आंदोलनाचं जे आयोजन आहे ते चालू असणार आहे. तरी मोठ्या संख्येने मुस्लिम बांधवांनी तिथं उपस्थित राहावं ही स-, सं-, संपूर्ण समाजातर्फे आणि संपूर्ण मुस्लिम समाजातर्फे.
गजापूर, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी जी काही जातीय घटना घडलेली आहे, तर त्या घटनेच्या अनुषंगाने जिंतूर तालुक्यातील सकल मुस्लिम समाजातर्फे उद्या दिनांक एकोणीस रोजी जिंतूर बंदचे आवाहन केले जात होते व्हॉट्सअप आणि सोशल मीडियावर. तर त्या अनुषंगाने आज काही लोकांनी तहसीलदार जिंतूर यांना एक निवेदन दिलं आणि त्याच्यामध्ये उद्या आम्ही बंद करणार असं सांगितलं होतं. तर आम्ही तत्काळ हे जे काही लोक आहेत बंद करणारे, त्या सर्व लोकांना पोलीस स्टेशनला बोलवून घेतलं. पोलीस स्टेशनला परभणी ग्रामीण चे माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी चंद्रसेन देशमुख हे सुद्धा पोलीस स्टेशनला आले होते. त्यांनी आणि आम्ही मुस्लिम समाजाचे सर्व लोकांना जे उद्या बंद करणार आहेत त्यांना बोलावून घेऊन त्यांना सध्याची राजकीय, जातीय आणि धार्मिक परिस्थिती समजावून सांगितली आणि अशा काळामध्ये दोन धर्मामध्ये तेढ निर्माण होईल या पद्धतीनं आपल्याला आंदोलन करायची नाही असं समजून सांगितलेलं आहे त्यांना. आणि त्या हे जे लोक जे आले होते तर त्या सर्व लोकांनी पोलिसांच्या विनंतीला मान दिलेला आहे आणि उद्याचं जे काही बंदचं नियोजन होतं ते बंदचं नियोजन त्यांनी माघार घेतलेलं आहे.
पेठेतील व्यापाऱ्यांना कोण संदेश द्याल?
जिंतूर शहरातील जे काही सर्व व्यापारी मंडळी आहे तर त्या व्यापारी मंडळींना माझं आव्हान आहे की उद्या जिंतूरमध्ये कोणत्याही प्रकारचा बंद नाहीये. जे बंदचे निवेदन दिलं होतं ज्या मुस्लिम बांधवांनी, तर त्यांनी तो बंद मागे घेतलेला आहे असं मी आपल्याला कळवू इच्छितो. आणि शहरातील सर्व मुस्लिम बांधवांना माझे असे आव्हान आहे की गजापूर घटनेतील जे काही आरोपी आहेत त्या ठिकाणी गुन्हा दाखल आहे, त्या गुन्ह्याचा तपास सुरू आहे, आरोपी अटकेचं सत्र सुरू आहे. या बाबतीत माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री यांनी या घटनेची तात्काळ दखल घेऊन गुन्हे दाखल केले आहेत. त्यामुळे सदर घटनेचे पडसाद या ठिकाणी उमटले नाही पाहिजेत आणि जातीय तणाव जिंतूर शहरामध्ये निर्माण झाला नाही पाहिजे अशी आम्ही पोलीस प्रशासनातर्फे मुस्लिम बांधवांना विनंती केली आणि त्या विनंतीला मान देऊन त्यांनी उद्याचा बंद रद्द केलेला आहे. धन्यवाद.
परभणी जिल्ह्यातील जिंतूर सोशल मीडियाच्या माध्यमातून दिनांक अठरा जुलै रोजी सोशल मीडियावर एक मेसेज फॉरवर्ड केला गेलेला होता आणि त्यामध्ये नमूद करण्यात आलेले होते की कोल्हापूर येथील एका पवित्र स्थळावर नासधूस काही समाजकंटकांनी केले, त्यामुळे मुस्लिम समाजाच्या वतीने एकोणीस जुलै रोजी बंदची हाक देण्यात आलेली होती. दरम्यान या ठिकाणी काही मुस्लिम समाज बांधवांना पोलीस उपविभागीय अधिकारी व पोलीस निरीक्षक यांनी या ठिकाणी पोलीस ठाण्यावर या ठिकाणी बोलून त्यांच्याशी चर्चा करून त्यांना त्यांच्याशी संवाद साधला आणि या ठिकाणी बंद माघार घेण्याची विनंती केली असता त्याच्या विनंतीला यांनी मान दिलेला आहे. दरम्यान या ठिकाणी कोल्हापूर या ठिकाणच्या घटनेमुळे मुला मुस्लिम समाजामध्ये संतापाची लाट पसरलेली आहे. त्यामुळे मुस्लिम समाजाच्या वतीने उद्या दिनांक एकोणीस जुलै रोजी जिंतूर तहसील परिसरात दिवसभर या ठिकाणी एम I am पक्ष व सकल मुस्लिम समाजाच्या वतीने दिवसभर या ठिकाणी धरणे आंदोलन करून निषेध व्यक्त करण्यात येणार असल्याची माहिती या ठिकाणी आलेल्या मंडळीच्या वतीने मिळत आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.